नमस्ते.
बोला की.
काय चाललंय?
काय ना, निवांत आहे बघा.
काय ठरतंय काय तुमचं?
ठरतंय की आमचं तुतारीचं.
ठरतंय का?
हं.
आज काय ते गिरीश महाजन यायचं समजते म्हणून निर्णय बदलू नका. तुम्हाला योग्य संधी आहे बघा आज. ह्यातनं तुम्हाला का नाही जिल्ह्याचं नेतृत्व करण्यासंदर्भात तुम्हाला लय मोठी संधी आहे.
हं.
आणि 100% आपला विजय होण्यासारखं आहे बघा इथं.
आता तुमच्याकडलं कसं आहे, आता आम्ही तुमच्यापासून लांब होतो इतके दिवस.
नाही नाही, अहो बरं का, एक तर भाजप विरोधात वातावरण आहे पहिली गोष्ट.
हं, हं,
दुसरी गोष्ट, विजयदादाचं घर ह्यात आलं किंवा धैर्यशील उभा राहिला तर तुम्हाला सांगतो 100% भरपूर मतदान माढा तालुक्यातलं सुद्धा होणार आहे.
हं.
आम्ही माढा तालुक्याचा सर्वे केलाय.
होय.
ती फक्त बबनदादा तुझ्या आमदारकी पुरतं बोलबत्ती, बबनदादा विरोधात सुद्धा वातावरण तयार झालेलं आहे तिथं.
बर.
हा, उलट जर समजा मोहिते पाटील जर आपल्याकडे आले राष्ट्रवादीकडे तर उद्या भविष्यात ही loksabha तर 100% ती जिंकणारच.
हा, हा, हा,
पण 100 लोकसभेनंतर तुम्हाला सांगतो विधानसभेच्या विधान परिषद 3-4 जागा म्हणजे माढा तालुका असू द्या, पंढरपूर तालुका असू द्या, म्हणजे मंगळवेढा किंवा भविष्यात माळशिरस तालुका, करमाळा तालुका, त्या जागेवर सुद्धा ती दावा करू शकते.
हा, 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 हा,
आणि पवार साहेब 100% त्यांचं ऐकतात.
हा. ना ना, आमच्या बाळदादांनी आता जाहीरच केलं की तुतारीचं.
जाहीर केले मला ते आता कोणतरी येणार आहे की तो गिरीश महाजन वगैरे कुठं तर काहीतरी एखादं हमी दाखवून तिथं.
हे हं. बाळदादा जवळ जायची हिंमत नाही त्या महाजनची पण.
नाही बरोबर आहे मला, पण एखादं हमी जाऊन काहीतरी बघितलं की तुम्ही त्या बारामतीचं काय झालं ते शिवतारे हे ते हे वगैरे का मग कुठलं तर.
हं. नाही ना. शिवतारेचं शिवतारेत आणि पाटलात फरक आहे की आमच्या काहीतरी थोडा.
हा,
आमच्या पाटलात आणि शिवतारेत काय फरक आहे का नाही?
तुमचे अहो 100% ही वेगळी माणसं, ही राज्याचं नेतृत्व करणारी माणसं आहे ती.
हं. हं, मग.
मग ह्यांना ह्यांच्यात फरक आहे म्हणा, पण उगा ती गिरीश महाजन कसं आहे माहिती आहे का, ती समोरच्या माणसाला एक पटवून कुठली एखादी गोष्ट सांगून ती ही करणारा माणूस आहे.
हा,
तसं त्यांचं न ऐकता तुम्हाला माहितीसाठी अजून एक गोष्ट सांगतो, जर तुम्ही माघारी घेतली तर निंबाळकराला तुम्ही आज सहकार्य करायचं आणि माढ्यातनं पुन्हा बबनदाला सहकार्य करायचं, हे ठरलेलं आहे.
हा, हा, हा. बबन दादाला सहकार्य काय करायचं संबंध येतोय आमचं तो.
काय सहकार्य म्हणजे उद्या त्या म्हणणार पाठिंबा युती धर्म पाळा की.
नाही नाही, येते जर मग काय फक्त अकलूजकरांनीच पाळायचा असतो काय?
मग तुम्हाला काय दुसरं, तुम्हाला उमेदवारीच नाही कुठं, तुम्ही काय करणार? तुम्ही पक्षाचं काम करायचं तुम्ही.
काय नाही, आमचं बाळदादा त्याला खंबीर आहे.
इकडे बघा, तुम्ही जर आज समजा तुतारी हातात घेतली किंवा राष्ट्रवादी, तुम्ही लोक म्हणजे खासदार तर होणारच, पण जिल्ह्यातलं 5-6 आमदार तुम्ही निवडू शकताय.
हा.
जिल्हा बँक असेल, जिल्हा परिषद असेल, पूर्ण सगळं तुमच्या ताकदीनं पहिल्यासारखं तुमच्यासारखं पुन्हा तुम्हाला वैभव निर्माण होणार आहे, सांगतो तुम्हाला.
हो तेवढा. हो तेवढा आहेच. मग आता बाळदादांनी काल काय जाहीर केलं बघा की तुतारी घेतली म्हणलं की तीन खासदार तर गेले इकडले.
हा, हम्म, बरोबर आहे.
हा.
आमदार सहा गेले.
अहो बघा, लोकांनीच आता ही हातात घ्याय ठरवलंय, लोकच पिसाळले ती. एक तर मराठा आरक्षणाच्या विरोधात आहे, दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना कुठलं हे नाही आणि ही रिकामी थापा मारते, ही सगळं लोकांच्या लक्षात आलंय.
हम्म. हम्म. हा. हा.
त्यामुळे भाजप विरोधात वातावरण आहे सगळं आज.
हा.
आणि अशा लाटेत तुम्ही तिथे काय थांबू नका आणि तुम्ही इकडं यायलाच पाहिजे.
हा.
दुसरी गोष्ट महत्वाची, ते तुम्हाला जी अडचण होती पहिले अजित पवारांची, ती अनाशी तिकडे गेली, ती सगळ्यांनी हिता झाला निर्णय ती उलटा किडच गेली राष्ट्रवादीतनं.
हा. नाही ना, ते ती किडच गेली म्हणायचं आहे का ना तिकडे. हा.
तुम्हाला स्वावलंब आहे बघा इथं, स्वतंत्र आहे तुम्हाला.
त्यांनी तर सगळं आमचं वाटोळ केलंय राव, माहिती आहे का?
विजयदादा पवार नाही नाही, इकडे बघा, राष्ट्रवादी पक्षाचं त्या माणसानं वाटवून केलंय, कित्येक माणसाची निघून गेली.
नाही नाही, राष्ट्रवादीचं केलं मग आपण आता काय मोहिते पाटला तर काय केलं आमचं?
मोहिते पाटलाचं पुन्हा वैभव, तुम्हाला एवढी संधी चांगली आहे बघा, सांगतो.
हम्म.
तुम्ही आज जरी आला आणि loksabha उमेदवारी घेतली तर तुमचं सगळं वैभव येते सांगतो तुम्हाला पहिल्यासारखं अजून.
हा. म्हणून आमचा बाळदादावर विश्वास आहे. बाळदादाने एकदा बोलले की ते कडलच नेणार माणूस आमचा.
बरोबर आहे, बरोबर आहे. इकडे गेलंच पाहिजे. आणि मग आम्ही तळमळीने बोलतोय, हा मेसेज तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवा.
हम्म. हा हा.
मोहिते पाटलापर्यंत कसा जाईल, बाळदादापर्यंत कसं जाईल, धैर्यशील भैयापर्यंत कसं जाईल, विजयदादापर्यंत कसं जाईल, हा मेसेज तुम्ही तिथपर्यंत पोहोचवा.
हम्म. हम्म.
तुम्ही उघड्या आता कसं होईल, ती महाजन यायचं आहे, ते कुठलं तरी एखादं आश्वासन देऊन रिकाम झाला म्हणजे झालं, पुन्हा ते तुम्हाला भरीव काम होणार नाही सांगतो तुम्हाला.
हा हा. हा. मग महाजन आला तर फक्त ते रणजितदादा पुरतच मर्यादित.
असू द्या, रणजितदादा बोलतो येईल तिथपर्यंत होईल. मग आपण सगळा जे तुमचा आज चाललेला आहे त्यात काय तुम्ही बदल करू नका, तुम्ही निर्णय योग्य घेतलेला आहे सांगतो तुम्हाला.
हा हा. हा.
आज तुम्हाला संधी चांगली आहे.
पूर्वीचा दिवस येतील आम्हाला.
हो, पूर्वी दिवस घेतलेला आणि पवार साहेब अगदी त्यांच्या मनात विजयदादाविषयी चांगलं म्हणजे हे आहे त्यांच्याविषयी.
नाही नाही, मोठ्या पवाराचं काय नव्हतंच की, घाण केली ते बारक्या पवारांना सगळी ती.
पवार साहेब चांगले आहे. हा हा हा, ती गेलं निघून आणि ते गेलं नाही, ह्यांनी उलट घालवलंय तुम्हाला सांगतो.
हम्म. बरं केलं तेवढं तर.
हा, यांनी घालवलं नाही त्याला, ते गेलं नाही ती जा म्हणली म्हणजे राडाच करायला लागलाय सगळीकडं.
हा हा हा. हा.
त्यामुळं का नाही चालूला तुम्ही थांबू नका तिथं.
आता कसलं आपल्या जिल्ह्याचं कसलं चाललं होतं ना व्यवस्थित सगळं, काय त्याला इकडे लक्ष घालायची गरज होती का अजित पवार?
हे काय गरज नव्हती, काय गरज नव्हती. आता तुम्हाला सांगू का, आमच्या मनासारखं झालंय बाबा तिकडे गेला.
हा. <laughs>
हा, नाही ती बी नाही, ही तुम्हाला सांगतो, गेलेलं एकदम झालेलं वातावरण आमच्या हिशोबाने चांगलं झालंय आणि विजयदादाच्या ह्याच्यासारखं झालंय मनासारखं सांगतो तुम्हाला.
हं, हं.
फक्त तुम्ही आज ते निर्णय घ्यायला पाहिजे काय करायचं.
नाही ना, बाळदादा 100% ठाम आहेत आमचं तर बरोबर.
मग ठाम आहे तर काय करा तुम्ही, ती माझ्या नील रिकामं काय तर गोलमाल करेल तिथपर्यंत काही होऊ देऊ नका.
हं.
पण तुम्ही निर्णय घ्या आणि कामाला लागा.
हं, बाळदादाला गोलमाल करायचं सोपं नाही तेवढं.
आम्ही आहे तुम्हाला इकडे काय कमी पडू देत नाही.
हा हा.
ते फलटणवाले तिकडलं बी आम्ही अभ्यास केलाय.
पंढरपूरकडलं. हां.
रामराजे काय नाही तर रामराजे सुद्धा तुम्हाला कमी पडू देत नाही.
हां.
कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात तुम्ही कमी पडत नाही.
हां.
माढा तालुका असो, पंढरपूर तालुक्यात 40 गाव असो, नाही तुम्हाला सांगतो माळशिरस तालुका असो, करमाळा तालुका असो, तुमच्या तालुक्यात तर तुम्ही लाखांनी लीड घेतला गोष्ट वेगळी, पण ती करमाळा तालुक्यात सुद्धा तुम्ही कमी पडत सांगतो.
हां. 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 नाही नाही, तुतारी घेतली तर 100% निंबाळकरापेक्षा जास्त लीड नेणार आमचं धैर्यशील भाई.
जास्त जास्त लीड नाही, अहो 1.5-2 लाखांनी येणार सांगतो.
हां. हां.
एवढं मी तुम्हाला आज सांगतो. हाय लोकांची मानसिकता तशी झाली आहे.
आता मग मी त्या काल कुर्डवाडीच्या गुरुवारच्या बाजारातलं ते बघितलं, नावच काढू देत नाही ती राव त्या ह्याला.
हा हा हा. नाही बरोबर आहे, आपले नाती गोती सगळी आहे ती का नाही आतापर्यंत बबनदाला सहकार्य केलेली ती माणसं. अहो आमचं रोज फोन चालू आहे, सगळ्याच मतीच येत आहे.
नाही नाही, बबनदादाचं संजय मामाचं नाव काढले काय म्हणते ते, त्या आमदारकीला बघू, इथं खासदारकीला त्यांचा काय संबंध आहे म्हणते ते आमचा.
हा हा हा. बस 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 बस
त्यांचंच किती दिवस ऐकायचं म्हणली, आमच्या आम्हाला थोडं करू दे की आता.
बस बस. हा
हं.
बघा त्यांच्यापर्यंत पोचवा, करा काय घ्यायचे निर्णय घ्या.
चालतंय की निरोप पाठवतो त्यांच्यापर्यंत माझ्या परत.
चाल चाल करू मग.
हां चालतं, ओके चालतं.